ॐ नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकल मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आवाज थोडा मोठा.
गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता मी थोडंसं मनोगत तुम्हाला सांगते. ज्ञानेश्वरी वाचताना जे माझ्या मनात विचार आले, जे काही आकलन झालं ते मी थोड्या शब्दात तुम्हाला सांगत आहे.
आवाज येतोय का?
भाव धरून या वाची ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू श्री गीता हा प्रभू अर्जुनेसे. तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे भय कळी काळाचे नाही तया. एका जनार्दनी संशय सांडोनी दृढधरी मनी ज्ञानेश्वरी.
एक प्रकारची ज्ञानेश्वरीबद्दलची ओढ
वरील श्लोक वाचण्यात आला, मनात निर्माण झाली आणि त्याच वेळेस ज्ञानेश्वरी सेवा समिती चिंचवड पुणे यांची ग्रंथराज ज्ञानेश्वरी हस्तलिखित प्रत लिहिण्यात माझ्या हातात पडली. खूप अत्युच्च आनंद झाला. वास्तविक जवळजवळ सत्तराव्या वर्षी लिखाण करण्याची इच्छा झाली, होईल की नाही हा प्रश्न होता, परंतु घरून प्रोत्साहन मिळाले आणि उत्साहाने लिहिण्यास सुरुवात केली. जवळजवळ दहा महिने लागले, परंतु जिद्दीने लिहिले. घर संसार नातवंड सांभाळून व आज ती पूर्ण झाली. जीवनाचे सार्थक झाले, खूप समाधान मिळाले. एक स्वर्गीय आध्यात्मिक भावविश्वात गेल्यासारखे वाटले. अनुभव घेण्यासारखे अनेक ओव्या आहेत, त्यातून आत्मज्ञान होते. जगातील दुःख निवृत्तीसाठी आत्मज्ञान आवश्यक आहे. त्यासाठी चित्त शुद्ध व्हावे लागते. चित्त एकाग्र होण्यासाठी ईश्वर ईश्वराप्रती भक्ती आवश्यक आहे. जीवनात दया, क्षमा, परोपकार, सर्वाभूती भगवत भाव हे हे प्राप्त करून घ्यायचे असतात.
सर्वाभूती
राग, द्वेष यांचा नायनाट करायचा असतो. या सर्व दैवी गुणांच्या बळावरच शेवटी परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग सुकर होतो. ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले आहे की आपल्या वाटेला आलेले काम लोकदृष्ट्या जरी कमी दर्जाचे असले तरी तोच आपला स्वधर्म आहे हे समजून उत्तमरित्या करून दाखवावे. कोणत्याही कर्मात निर्ममत्व असावे, म्हणजे ज्या गोष्टीचा वियोग झाला तरी अतिशय दुःख होत नाही. कर्म करताना कर्तृत्व अहंकार नसावा.
ईश्वरापासून आपण या जगात आलो आहे, त्याच्या आधारानेच आपले जीवन चालू आहे. व संपूर्ण अनासक्ती यांनीच परमपदाची प्राप्ती होते. शरीर ठीक तर मन ठीक आणि मन ठीक तर शरीर ठीक. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की घरदार, बायको, मुले तसेच संपत्ती याबद्दल इदम न मम अशी भावना ठेवावी, म्हणजे जीव कासावीस होणार नाही. जीव ईश्वराचे, ज्याला ईश्वर सेवाच करण्यात धन्यता वाटते त्याच्या जीवनाला अर्थ आहे. भक्तीचा अभाव असेल तर जीवन व्यर्थ आहे. ज्याच्यात हृदयात जीवात्मा परमात्मा एकत्र वास करतात तोच खरा योगी, तोच खरा भक्त. असे भक्त परमेश्वराला जास्त आवडतात. म्हणून नामा म्हणे ग्रंथश्रेष्ठ एकतरी ओवी अनुभवावे. आणि एकनाथ महाराज म्हणतात, ज्ञानेश्वरीचा गौरव करताना म्हणतात, ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मराठी, तेने अमृताचे ताटी जाण नरोटी ठेवी. स्वलिखित प्रत आता मी तुम्हाला दाखवत आहे. प्रथम मी आरती आरती लिहिली, त्याच्यानंतर प्रार्थना केली लिहिलेली आहे. त्यानंतर कृष्णाने अर्जुनाला सांगितलेला उपदेश लिहिलेला आहे. नंतर भगवद्गीतेची आरती आहे. त्यानंतर अनुक्रमणिका लिहिलेली आहे आणि मग हळूहळू मी अध्यायाला सुरुवात केलेली आहे. शेवटी मी हरिपाठ लिहिलेला आहे. अशा रीतीने माऊलींनी माझ्याकडनं ज्ञानेश्वरी पुरी केली.